नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण YARA LIVA NITRABOR म्हणजेच yara कंपनीचे जे नायट्राबोर आपणाला मार्केटमध्ये आढळते त्याच्याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचं वापरण्याचं प्रमाण, त्याच पद्धतीने आपण त्याचा वापर कशा रीतीने करावा किंवा कोणकोणत्या पिकामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो, त्याची वापरण्याची योग्य वेळ किंवा योग्य प्रमाण कोणते, तसेच आपण त्याचा वापर केल्यामुळे आपल्याला पिकामध्ये कशा प्रकारे बदल किंवा फायदे हे दिसून येतात, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. नायट्राबोर की ज्याच्यामध्ये आपणाला पंधरा पॉईंट चार टक्के आपणाला नायट्रोजन, त्याच्याबरोबर आपणाला पंचवीस पॉईंट नऊ टक्के कॅल्शियम व झिरो पॉईंट तीन टक्के आपणाला बोरॉन या तीन अन्नद्रव्यांचं आपणाला मिश्रण किंवा एकत्रितरित्या आपणाला ही तीन अन्नद्रव्ये पाहायला मिळतात. मग याचा वापर आपण प्रामुख्याने सर्व पिकामध्ये आपण करू शकतो. मग याच्यामध्ये सॉईल ॲप्लिकेशनद्वारे करू शकता. मग तुम्ही जी खते वापरणार आहे किंवा जे आपण बेसल डोस देत असतो किंवा ऊसासारख्या पिकामध्ये जी भरणी करत असतो त्याच्यामध्ये जे रासायनिक खतं वापरतो त्याच्यासोबत आपण याचा वापर करू शकतो. तसेच ड्रिप इरिगेशनद्वारे सुद्धा आपण नायट्राबोरचा वापर हा भाजीपाला पिके किंवा फळपिकामध्ये करू शकतो. तसेच आपण जर एकरी वापरणार असू तर आपण जर सॉईल ॲप्लिकेशनद्वारे किंवा खतांद्वारे फे फोकून देणार असू किंवा खतांद्वारे जर वापरणार असू तर आपणाला प्रति एकरासाठी याचं प्रमाण हे पन्नास किलो आपणाला द्यायचं आहे. तसं ड्रिप इरिगेशनद्वारे वापरणार असू मग आपण पिकाच्या स्टेजेसनुसार आपण याचा वापर प्रामुख्याने कंटिन्यू शेंडा चालू राहणे किंवा फ्लॉवरिंग चांगलं निघणे, त्याचं सेटिंग होणे, तसेच टोमॅटो असेल, वांगी असेल किंवा फळपिकामध्ये आपणाला प्रामुख्याने मालाचं वजन चांगलं मिळणे, मालाला चांगल्या प्रकारे कलर प्राप्त होणे, चांगल्या पद्धतीने गर भरणे, तसेच जी टिकवण क्षमता आहे किंवा जी टिकाऊपणा आहे तो चांगल्या पद्धतीने आपणाला डेव्हलप झालेला किंवा चांगल्या रीतीने मालाची किपिंग क्वालिटी राहणे यासाठी आपण नायट्राबोरचा वापर हा आपल्या पिकामध्ये करू शकतो. याच्यासोबत आपण फक्त तेरा झिरो पंचेचाळीस हे खत वापरायचं आहे की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा पिकामध्ये प्राप्त होईल. किंवा प्लेन आपण ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा ड्रिपद्वारे आपण भाजीपाला पिके किंवा फळपिकामध्ये याचा वापर करू शकतो. याचं वापरण्याचं प्रमाण प्रति एकरासाठी ड्रिपद्वारे पाच किलो आपणाला ड्रिपद्वारे द्यायचं आहे. तसेच आपण सॉईल ॲप्लिकेशनद्वारे किंवा खतांद्वारे हे एकरी पन्नास किलो आपणाला कोणत्याही पिकात असो किंवा आपण जर भाजीपाला पिकामध्ये बेसल डोससाठी वापरणार असो तर आपल्याला प्रति एकरासाठी पंचवीस किलो वापरायचं आहे. त्याच पद्धतीने जी लाँग टर्म पिके, मग ऊस असेल किंवा फळपिकामध्ये केळी असेल किंवा द्राक्षासारखं पीक असेल, पपई असेल, याच्यामध्ये सुद्धा आपण प्रति एकरासाठी खतांद्वारे याचा वापर करू शकतो.
पन्नास किलो.
याचा वापर केल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने आपल्या पिकामध्ये जे फ्लॉवरिंगचं सेटिंग झालेलं पाहायला मिळतो. तसेच आपणाला फळपिकामध्ये चांगल्या पद्धतीने गर भरणे, वजन मिळणे, मालाची टिकाऊ क्षमता चांगली राहणे, चांगल्या पद्धतीने लस्टर मिळणे यासाठी आपण याचा वापर हा करू शकतो. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. धन्यवाद.